आपल्यासोबत महिला काँग्रेस कमिटीच्या प्रदेशाध्यक्षा sandhyatai sawalakhe आपल्यासोबत आहे. ताई, काय सांगणार, राज्यातील आणि देशातील महिलांचे वाढत्या ज्या अत्याचार आहेत त्या संदर्भात अगोदर ज्या काँग्रेस पक्षासोबत होत्या, महाविकास आघाडीसोबत जे पक्ष होते, ज्याच्यामध्ये रुपाली चाकणकर असू द्या अथवा चित्रा वाघ असू द्या, त्यांची त्यावेळेसची भूमिका आणि आत्ताची भूमिका, या भूमिकेकडे आपण कसं पाहता?
बघा, हे आम्हाला सांगायची गरज नाही. लोक पाहतायत, जनता पाहतायत, महिला पाहताय, मीडिया पाहताय. त्यांना प्रश्न उचलायचे केव्हाच नव्हते महिलांचे आणि त्यांनी उचलले ते त्यांच्या स्वार्थासाठी आणि फेमस होण्यासाठीच उचललेले आहे. हे सर्व श्रुत आहे, सर्वांना माहिती आहे. परंतु काँग्रेस पक्ष असा नाही. आज आपण नांदेडमध्ये महिलांची गर्दी बघितली असेल. महिला भाजप शासित जे जे राज्य आहे त्या राज्यांमध्ये महिलांवर इतक्या मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहेत, महागाई वाढलेली आहे, युवक बेरोजगार झाले आहे आणि या सर्वांची झळ जर कोणाला पोचत असेल तर ती महिलांना आहे. आणि मागे सुद्धा त्यांनी खोटं बोलून महिलांची मतं घेतली होती, कारण तुम्हाला माहिती आहे आमच्या महिला ज्या ह्या भोळ्या भाबड्या ह्या फसतात बिचाऱ्या, आणि म्हणून आज त्यांना कळून चुकलेलं आहे की महिला मतं देणार नाही, त्यासाठी नवीन नवीन फंडे अजमावत आहे. आता त्यांनी आरक्षणाचा मुद्दा आणला. जर त्यांना खरंच आरक्षण द्यायचं असतं तर 5 राज्यांमध्ये निवडणुका झाल्या, त्यांचं सरकार आहे, ते देऊ शकले असते, परंतु गाजर दाखवण्याचं काम नेहमी मोदीजींनी केलं आहे. ते महिलांच्या विरोधात आहे आणि राहणार आहे, युवकांच्या विरोधात आहे आणि राहणार आहे, आणि शेतकऱ्यांच्या विरोधात आहे आणि राहणार आहे. ते फक्त आणि फक्त उद्योजक यांच्या बाजूने आहे आणि महिला 2024ला त्यांना त्यांची जागा दाखव.
जोशी नावांच्या व्यक्तीच्या खात्यावरून ती रक्कम ही ट्रान्सफर झाली, या गोष्टीकडे आपण कसं पाहता?
बघा, आम्ही कसं जरी पाहिलं तरीही काय होणार, कारण आपण बघितलं ज्या ज्या मंत्र्यांवर ठपके बसले परंतु ते भाजपमध्ये गेल्यानंतर ते स्वच्छ झाले. तर रुपाली चाकणकरच्यावर 14 कोटी आले का 18 कोटी आले का, आम्ही कशाही पद्धतीने पाहिलं तरीही काहीही होणार नाही, कारण त्या त्यांच्यासोबत आहे. आमच्या खात्यावर जर 14 रुपये आले तर आमची चौकशी होऊ शकते, परंतु रुपाली चाकणकरची चौकशी कशी होणार?
विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी याचे सगळे कागदपत्र सुद्धा काढलेले आहेत. वाटतं यावर चौकशी होईल, सरकार काहीतरी याच्यावर हे करेल?
सरकारवर तर आमचा विश्वास नाही. आम्ही साधं आंदोलन करतो तर आमच्यावर नॉन बेलेबल गुन्हे दाखल करतात, मग त्या रुपाली चाकणकर करा गुन्हे दाखल जर खरंच तुमच्यामध्ये हिंमत असेल. आम्ही असं म्हणणार नाही की चौकशी न करता, पण चौकशी अंती जर दोषी आढळत असेल तर त्यांच्यावर सुद्धा त्यांनी कारवाई करायला पाहिजे, परंतु ते कारवाई करतील असं आम्हाला वाटत नाही, आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा नाही. परंतु काँग्रेस सरकार असं आहे की निर्दोषाला कधीही फाशी देत नाही आणि जे आरोपी असेल त्यांना कधीही सोडत नाही.
वंचित बहुजन आघाडीसोबत आपली चर्चा झाली का? आपण महिला प्रदेशाध्यक्ष आहात, त्या वंचितच्या ज्या नेत्या आहेत रेखाताई ठाकूर किंवा प्रकाश आंबेडकर यांच्याशी काही आपली चर्चा झाली?
बघा, शेवटी पक्षाचे निर्णय आमचे पक्षश्रेष्ठी ठरवतात, आम्ही आमची मागणी करतो, परंतु वाटाघाटीच्या विषयामध्ये फ्रंटल कधीही इंटरफेअर करत नाही, कारण आमचा पक्ष हा शिस्तीचा पक्ष आहे आणि आम्ही शिस्तीमध्ये राहतो.
प्रकाश आंबेडकरांनी जे वक्तव्य केलं की नाना भाऊंना पक्षामध्ये युती संदर्भात कोणतेही अधिकार नाहीत असं त्यांनी वक्तव्य केलं, खरंच नाही आहेत पक्षात अधिकार?
तुम्हाला मी पहिलेही सांगितलं की आम्ही फक्त महिलांवर होणारे अत्याचार, महिलांच्या ज्या समस्या असतील आम्ही त्यांच्यावरच भाष्य करतो. आपल्याला या संबंधी विचारायचं असेल तर आमच्या नेत्यांना विचारू शकता.
Maharashtra प्रदेश Congress कमिटीच्या ज्या दोन बैठका झाल्या, ज्यामध्ये रमेश चन्नीथला साहेबांच्या नेतृत्वामध्ये ह्या दोन बैठकी झाल्या, ज्या बैठकीत अशोक चव्हाण हे अनुपस्थित होते. दरम्यान हा महिला Congress कमिटीचा कार्यक्रम असताना प्रदेशाध्यक्ष सोबत महिला अध्यक्ष चन्नीथला साहेब हे सगळेजण आलेत. अशोक चव्हाणांची मनधरणी करण्यासाठी आलेत का? भाजपमध्ये जाण्याची शंका आहे.
बघा, हा आरोप चुकीचा आहे. आम्ही सांगू शकतो तुम्हाला, त्यांचे बरेचसे नेते आमच्या संपर्कात आहे, बरेच लोकांना तिथे तिकिटा मिळणार नाही आहे, ते सुद्धा आमच्या संपर्कात आहे. अशोकराव त्या दिवशी काहीतरी वैयक्तिक काम होतो, आम्ही एकाच बैठकीत अशोकराव आणि आम्ही अमरावतीला होतो, परंतु काही कारणास्तव अशोकरावांना जावं लागलं. अशोकराव आमच्यासोबत आहे, आमच्यासोबत राहणार. तुम्हाला काय सांगावं लागेल व ज्या नेत्यांनी एवढा मोठा महिलांचा मेळावा घेतला तो कशासाठी घेतला? महिलांचे मतं आम्हाला पाहिजे आहे, कारण आम्हाला सगळ्यांना माहिती आहे खोटं बोलून महिलांचे मतं त्यांनी घेतले आहे.
कोणते नेते आहेत भाजपमधले जे येऊ शकतात?
आम्ही वेळ आल्यावर सांगू.
एखाद्याची तरी वेळ आली असेल, जवळ आली.
मला सांगा, आमचे सगळे असे घेऊन घेऊन पळाले तर त्यांना कुठून तिकिटा मिळणार आहे? त्यांनाच आता जागा नाही तर ते सगळे आमच्या संपर्कात आहे.
म्हणजे भविष्यात तुमच्यासोबत एकनाथ शिंदे येऊ शकतील असं आहे का?
कोणी पण येऊ शकेल, कोणी पण येऊ शकेल. त्यांना जर तिकिटा नाही मिळाला तर ते पण येऊ शकेल. अहो, ज्यांना पक्ष बदलवण्याची सवय आहे ते सत्ता आल्यानंतर कुठेही जाऊ शकतात. काय खोक्याचं राजकारण करणारे आणि प्रामाणिकपणे राजकारण करणारे यांच्यामध्ये फरक असतं. आमचे लोक निष्ठावंत आहे आणि निष्ठा घेऊन राहतात, ज्यांना निष्ठा नाही ते कुठेही जाऊ शकतात.
शेवटचा प्रश्न, मराठा आरक्षण हे सरकारनं आणि एकनाथ शिंदेनं, विशेषतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने गडबडीत दिलेलं आरक्षण आहे असं आपल्याला वाटतंय का, जेणेकरून मराठ्यांचे मतं येत्या निवडणूक पदरात पाडता येतील?
बघा, हे सगळ्यांना माहिती आहे की काय चाललं आहे, ते काही वेगळं सांगायची गरज नाही. आम्ही कधीही Congress पक्षांनी मराठा आरक्षणाचा विरोध केला नव्हता. आमचं एकच होतं की बा ओबीसीला धक्का न लावता तुम्ही मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे. त्यांनी अजूनही कोणाला आरक्षण दिलं तर आमचं काहीही म्हणणं नाही. फक्त आमचं एकच आहे की ओबीसीवर सुद्धा अन्याय व्हायला नको.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना जनाधार मराठ्यांचा मिळावा या दृष्टिकोनातून हा गडबडीतला घेतलेला निर्णय आहे का? मराठ्यांची फसवणूक झाली असं वाटतंय का?
आता ते तर वेळच सांगेल की कोणाची फसवणूक झाली आणि काय झाली आणि त्यांना कोणाच्या आधाराची काय गरज, कारण त्यांना निवडणुका लढायच्याच नाही, लोकांना पळून पळून न्यायचं आहे आणि असं लोकांना चुकीचं गायडन्स करायचं आहे, चुकीच्या दिशेने द्यायचं आहे, चुकीचे आश्वासनं द्यायचं आहे, खोटं बोलायचं, हेच काम आहे त्यांचं.